जर m बरोबर 64 कॉमा n बरोबर 144 तर मोठ्या वर्गमुळामध्ये आणि त्याच्यामध्ये छोटं वर्गमूळ दिले बरोबर किती म्हणून आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लय सोपं आहे बघा, सोडवताना कसं सोडवायचं बघा. वर्गमुळाला वर्गमूळ चिन्ह जसे असतं सर, इथं 3 लिहिले, 3 ला 3 जसे असतं सर. m बरोबर किती दिले? 64. अधिक n बरोबर किती दिले? 144. म्हणजे याचा अर्थ काय झाला? घन मूळ किती आहे? 64 कोणाचा घन आहे? 4चा. म्हणजे मोठ्या वर्गमुळामध्ये 4 अधिक याचं वर्गमूळ 12, या दोघांची बेरीज 16 आली वर्गमुळामध्ये, म्हणजे याचं उत्तर मिळालं. काय अडचण? एक पुढचं. जर P बरोबर 12 व Q बरोबर 26 तर वर्गमुळामध्ये कंसात 2 वर्गमुळात 3P कंस बंद अधिक 2Q अधिक वर्गमुळात 81 बरोबर किती? जर P बरोबर 12 व Q बरोबर 26 तर मोठ्या वर्गमुळामध्ये त्यात कंस टाकलाय, अगोदर 2 लिहिले, वर्गमुळामध्ये 3P कंस बंद केला अधिक 2Q अधिक ते सेपरेट आहे, त्याला वर्गमूळ आलेलं नाही आणि पुढे वर्गमुळामध्ये 81 टाकले. पटकन सोडवा.